गगनबावडा तालुक्यातील शेणवडे, असळज, खोकुर्ले, अणदूर, निवडे, साळवण, तिसंगी परिसरातील सुवासिनींनी वटपौर्णिमा पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात साजरी केली. परिसरात वडाच्या झाडाच्या ठिकाणी महिलांनी पूजेसाठी गर्दी केली होती. वटपौर्णिमेला विवाहित महिला वटवृक्षाच्या मुळाशी पाणी शिंपून बुंध्याला सुताचे फेरे घालतात. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. या परंपरेप्रमाणे वटवृक्षाची पूजा करण्यासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. वडाचं झाड दीर्घायुषी असतं, त्याप्रमाणे आपला पतीही दीर्घायुषी राहावा तसंच पती पत्नीमधील मधुर नातं आणखी दृढ करण्यासाठी सुवासिनींनी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली. मंगळवारी सकाळपासूनच सुवासिनींमध्ये पूजेची लगबग सुरू होती. साज शृंगार करून हातामध्ये पूजेचं ताट घेऊन परिसरातील वडाच्या झाडाला सात फेऱ्या घेऊन महिलांनी वडाच्या झाडाची मनापासून पूजा केली. गगनबावडा तालुक्यात गावागावात महिलांनी पारंपरिक पद्धतीनं हा सण साजरा केला.